नमस्कार, तर आज आपण स्पेशल सँडविच चटणी बनवणार आहोत. त्यासाठी घेतला आहे कोथिंबीर, पुदिना. मिक्सर पॉटमध्ये 2-3 हिरवी मिरची, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आणि चटणीला घट्टपणा येण्यासाठी फुटाण्याची डाळ. सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. पहिल्यांदा हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि फुटाण्याची डाळ वाटून घ्यायची. ती बारीक वाटली जाईल. नंतर पुदिना आणि कोथिंबीर टाकायची. आता चवीनुसार टाकूया काळं मीठ, साधं मीठ आणि मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. साहित्य व्यवस्थित वाटलं गेलं आहे. आता आपण या स्टेजला पुदिना आणि कोथिंबीर टाकूया. चटणीचा कलर हिरवा राहण्यासाठी आपण त्याच्यात लिंबू पिळणार आहोत. लिंबू पिळल्याने चटणीचा कलर हिरवाच राहतो. अर्धा चमचा लिंबाचा रस आणि चटणी वाटण्यासाठी थोडंसं थंड पाणीच टाकायचं, नॉर्मल पाणी टाकायचं नाही. थंड पाणी 1-2 चमचे टाकून घेऊया आणि मिक्सरला मस्त मऊसूत चटणी वाटून घेऊया. तर आपली सँडविच चटणी बनवून तयार झाली आहे. जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला अप्रतिम. नक्की बनवून बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.